जय शिवराय पब्लिक, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. तुमचं स्वागत आहे आपल्या Aadi and Python या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय जय शिवराय लिहा, स्पॅम करा, म्हणजे काय होईल, या व्हिडिओचा रीच प्रत्येक मराठी पोरापर्यंत जाईल. बघा, पोरं कॉलेजमध्ये आहेत, पोरांचं ग्रॅज्युएशन झालंय किंवा तुमचं ग्रॅज्युएशन नाही झालं, तुम्ही स्टील थर्ड इयर सेकंड इयरमध्ये आहात आणि तुम्ही कन्फ्यूज आहात की भाई C++ करू का Java करू का Python करू. Python versus Java versus C++ हे जे कन्फ्युजन तुम्हाला झाले ना, हे कन्फ्युजन या व्हिडिओमध्ये दूर करेल. C++ केला तर करिअर ऑप्शन काय आहे, Python केलं तर करिअरचे ऑप्शन्स काय आहेत, Java केला तर करिअरचे ऑप्शन्स काय आहेत, स्कोप कशाला आहे, C++ का Java की Python, सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि शिकायचं कुठं, एव्हरीथिंग रिसोर्सेस सकट हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळं सगळ्यांनी आलेलंच लगेच लाईक करून टाकायचे, ठीक आहे. चला ऐका, C++ करू का Java करू का Python करू, हा प्रश्न भाव तुला पडलाय आणि पडणं साहजिकच आहे, बरोबर आहे की नाही, कारण करिअर कशात आहे. आता तुम्ही ऐकलं असेल AI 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 AIमुळं पायथनकडे पोरांचा खूप मोठा कल त्या ठिकाणी जाताना दिसतोय आणि नक्कीच गेला पण पाहिजे, गेला पण पाहिजे. त्यामुळे सुरुवात करतोय पायथनपासून. मित्रांनो, पायथन जगातली सगळ्यात सोपी प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, सगळ्यात सोपी. अरे त्याचा सिंटॅक्स एवढा सिम्पल आहे यार, तुम्ही एकदा स्टार्ट करा शिकायला. आपण चालू केले फ्रीमध्ये बॅच, तर दररोज संध्याकाळी 10 वाजता असते, याच चॅनलवरती लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. एवढी सोपी पायथन आहे, एवढी सोपी. त्यामुळे एकदा ट्राय करा, तुम्ही एकदा व्हिडिओज बघायला सुरुवात करा, मज्जा येईल तुम्हाला, ठीक आहे. त्यामुळे पायथन स्टार्ट करा. पायथन जर केलंच मित्रा तर तुला पहिली गोष्ट लय सोपं आहे, ते काही डोक्याला लोड बीड घ्यायची गरज नाही आहे. पायथन मस्तपैकी कर, कोर पायथन कर. जर कोर पायथन नंतर तुला पुढं डेटा ॲनालिस्ट नावाच्या फील्डमध्ये जायचं असेल, डेटा ॲनालिस्ट जिथं कोडिंग कमी असते, जास्त काही लोड नाही आहे, ओके. तू त्या ठिकाणी पॉवर BI सारखे टेक्नॉलॉजीज, एक्सेल असेल, ॲडव्हान्स एक्सेल असेल, त्या गोष्टी शिकून घे. तू लायब्ररी शिकून घे पायथनच्या, जसं की नमपाय असेल, पांडाज असेल, या लायब्ररी जर शिकलास आणि power BI, SQL, advance Excel जर शिकला, भाई डेटा ॲनालिस्टचा रस्ता तुझा मोकळा झाला, ओके. त्याच्यासाठी तू जॉबला अप्लाय करू शकतो. पहिली गोष्ट इंटर्नशिप सगळ्या अगोदर टार्गेट कर, इंटर्नशिप करून घे. रिअल टाइम प्रोजेक्टचं नॉलेज तुला भेटलं ना, झालं, पुढला तुझा रस्ता क्लिअर झाला, परत तुला इंटरव्ह्यूची ऑपॉर्च्युनिटी 100% भेटणार, कारण तुझ्याकडे प्रोजेक्टचा एक्सपिरियन्स आहे, ओके. त्यामुळं जर तुला पुढे डेटा सायन्सकडे जायचं असेल तरी पण तू या सगळ्या गोष्टी ज्या मी सांगितल्या त्या गोष्टी कराव्या लागतील, प्लस तुला ॲडव्हान्स पायथन पण शिकावं लागेल, ओके. डेटा सायन्ससाठी एवढंच पुरेसं नाही आहे मित्रा, डेटा सायन्ससाठी तुला परत ॲडव्हान्स पायथन पण शिकावं लागतील, आणखीन एक्स्ट्रा लायब्ररीज, परत स्टॅटिस्टिक्स असेल, मॅथ असेल, या गोष्टी पण शिकणं डेटा सायन्ससाठी गरजेचं आहे, ओके. जर कच्चा असेल मॅथ ना, नको जाऊ, आपलं ये इकडं, तुला आणखीन ऑप्शन आहेत करिअरचे. पायथन करून बाई वेब डेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकतो तू, पायथनचे फ्रेमवर्क कर, मग डिजँगो असेल, फ्लास्क असेल, ओके. हे फ्रेमवर्क करून तू वेब डेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकतो. दुनियाभराचे जॉब्स आहेत आणि पुढे येणार सुद्धा आहेत. त्यामुळं Python is a AI, AI is a Python, हे विचारायचं नाही आहे, ठीक आहे. त्यामुळे पायथनचा यूज करून AIचे लाखो मॉड्यूल्स बनणार आहेत इन फ्युचर. त्यामुळे Python is a best choice. Okay, तुला जायचं आहे बिंदास जा. मग सर C++ Java असं नाही आहे, असं नाही. प्रत्येक प्रोग्राम लँग्वेज त्या ठिकाणी योग्य आहे. C++ मित्रा, मग C++मध्ये एवढे जॉब्स अवेलेबल नाही आहेत, पण काही अवेलेबल आहेत जॉब्स, असं नाही की काहीच नाही आहेत, पण ॲज कम्पेअर टू पायथन कमी आहेत, ॲज कम्पेअर टू जावा कमी आहेत. ओके, पण C++ शिकणं काय इम्पॉर्टंट आहे हे तुला सांगतो मी. ज्यावेळेस तू प्रोग्रामिंगची सुरुवात करतो, मग स्टार्टिंगला भाई C, C++च्या आधी पण सी प्रोग्रामिंग लँग्वेज शिकणं खूप गरजेचं असतं. जर तुला जावाकडे यायचं ना मित्रा, C, C++ करावंच लागेल. डायरेक्ट असंही जावाकडे येऊ नको, ठीक आहे. जर तुला जावामध्ये करिअर करायचं असेल, ठीक आहे, सी शिकून घे, C++ शिकून घे. हे दोन्ही आलं ना भाई, जावा म्हणजे काय, परत तू एवढंच म्हणशील, Java is a love, love is a Java. If you love is Java, expect anything from Java. तू जावापासून खूप साऱ्या गोष्टी एक्सपेक्ट करू शकतो, कारण आपला दुसरा पण चॅनल आधी आणि जावा. त्यामुळे मी जावाला सुद्धा त्या ठिकाणी का म्हणतोय, जावामध्ये सुद्धा खूप मोठं करिअर आहे पोरांनो. इव्हन आता सध्या खूप जण जावा करून सुद्धा जॉबला लागतायत. It's a truth, येते लक्षात. आणि एक गोष्ट सांगू, पायथनपेक्षा जावामध्ये करंट डे, आजच्या डेला सगळ्यात जास्त जॉब्स आहेत. किती तारीख आहे आज? 11, सॉरी, 4 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, पायथनपेक्षा जावाला खूप सारे जॉब्स आहेत. तुम्ही एकदा सर्वे चेक करा, तुम्ही एकदा ChatGPTला विचारा, कारण IT इंडस्ट्रीचा बॅकबोन जावा राहिलेला आहे. पायथनचं मार्केट आता वाजलंय, आता गाजलंय, इन फ्युचरमध्ये ते पुढेही जाऊ शकतं. मग असं नाही की जावा खाली जाईल, जावा त्याच लेवलला राहणार आहे, लक्षात ठेवा. कारण जावा IT इंडस्ट्रीचा बॅकबोन आहे. जावामध्ये खूप सारे जॉब्स मार्केटमध्ये अवेलेबल आत्ता सध्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला जावामध्ये करिअर करायचं असेल, बेस्ट आहे, you can go with Java. But before that C, C++ सारख्या बेसिक प्रोग्राम लँग्वेज शिकून घ्या. त्याच्यामध्ये सिंटॅक्स असतील, व्हेरिएबल्स असतील, लुपिंग, हे सगळं क्लिअर करा. म्हणजे जावा शिकायला सोपं जाईल, सोपं जाईल, सिम्पल जाईल. पण जर जावा शिकायचं आहे, काय करताय? Aadi and Java is there. YouTube चॅनलवरती search करा, आपला चॅनल आहे. पायथन शिकायचं, Aadi and Python is there. तर C, C++, C C++साठी मात्र नाही आहे. त्यासाठी चॅनल बनवायचं का, कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आदी अँड C, C++ बनवून टाकू, त्यात काय एवढं. ओके, कारण फ्रीमध्ये एज्युकेशन, क्वालिटी एज्युकेशन प्रोव्हाइड करणं मराठी माणसांना विडा उचलला आहे, ठीक आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. जय शिवरायचा स्पॅम भावा, तुझ्या एकट्याच्या 10 कमेंट पाहिजे. अशा प्रत्येकाने 10-10 कमेंट केलं तर बघा भयानक रीच जाणार आहे. त्यामुळे करून टाक. देवाचं नाव गेला 10 वेळेस, काय प्रॉब्लेम आहे? मी व्हिडिओमध्ये किती वेळा घेतलं कमेंट सेक्शनमध्ये, बिंदास. ठीक आहे, ओके. मग जावा करून सुद्धा करिअर आहे. जे म्हणतात जावामध्ये करिअर नाही, करिअर नाही, असं अजिबात नाही मित्रांनो. जावामध्ये सुद्धा दुनियाभराचं करिअर आहे, दुनियाभराचे जॉब्स आहेत. मग जावामध्ये फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंट तुम्ही चूज करा, जेणेकरून तुम्हाला फ्रंट एंड असेल, बॅक एंड असेल, डेटाबेस, सगळे जॉब्स तुम्हाला भेटतील. As a full stack Java developer म्हणून तुम्हाला जॉब भेटेल. जर फ्रंट एंड पक्क झालं, फ्रंट एंड डेव्हलपर म्हणून भेटेल. मग त्यात अँग्युलर असेल, रिॲक्ट असेल, अँग्युलर डेव्हलपर म्हणून जॉब्स आहेत, रिॲक्ट डेव्हलपर म्हणून जॉब्स आहेत. रिॲक्ट JSच्या ओपनिंग खूप सारे आहेत, त्यामुळे करा. बॅकएंडसाठी software developer, Java developer, backend developer, Spring Boot developer, खूप सारे ओपनिंग्स आहेत. आणि फक्त SQL जरी आलं ना, SQL developer नावाचे सुद्धा जॉब्स खूप मार्केटमध्ये आहेत. पण माझं म्हणणं आहे की पूर्ण फुल स्टॅकच करून टाक, फ्रंट एंड, बॅक एंड, database, चांगल्या पॅकेजनं तुला जॉब भेटेल ITमध्ये. तिन्ही गोष्टी आल्यात, ठीक आहे. करावं लागतंय, केलं पाहिजे सगळ्या गोष्टी. ओके, फक्त बोलून चालत नाही. अभ्यासाची स्ट्रॅटर्जी काय करायची, कम्युनिकेशन कसं इम्प्रूव्ह करायचं, रिझ्यूम कसा बनवायचा, everything I am going to explain in this channel. नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून टाकायचे. एक ना एक स्टेप सांगणार आहे. ITमध्ये जॉब तुम्हाला भेटल्याशिवाय हा व्हिडिओ सोडणार नाही तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यामुळं आपल्या चॅनलसोबत बनवून राहावा. ओके, सबस्क्राईब करा. लवकरच आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरचं टार्गेट पूर्ण करायचं आहे. ओके, जेणेकरून प्रत्येक मराठी पोराला बेसिकपासून सांगणारं कोणतरी भेटलं पाहिजे. इतके दिवस नव्हतंच रे कोणी. पोरं भरकटतायत, पोरांना सांगत नाही कोण, फसतायत पोरं, लाखोमध्ये फीस देत आहेत, पण no one is there to guide Marathi audience. पोरांनो टेन्शन घेऊ नका, आलाय तुमचा भाऊ. ओके, प्रत्येक पोराला गाईड करण्याची जिम्मेदारी मी घेतली, जबाबदारी घेतली आणि करणार नाही, करणार करणार, गाईड करणार, करतोय सुद्धा. माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा तुम्हाला दिसेल डिस्क्रिप्शनमध्ये. कुठला युट्यूबर I don't know देत असेल, पण मी देतोय. करा मेसेजेस, करा व्हॉट्सअप, काय प्रॉब्लेम नाही. थोडा ताप होईल मला रिप्लाय द्यायला, पण काय त्यात एवढं. ओके, रिप्लाय देणार मी, रिप्लाय देणार, डोंट वरी, ठीक आहे. आणि खूप सारे मेसेज, 10,000पेक्षा जास्त मेसेज आले आहेत, त्यामुळे हळूहळू रिप्लाय देईल. अगर रिप्लाय नाही दिला तर कॉल करून बघा, कॉल तर उचलेलच, ठीक आहे. फ्री असेल तर don't worry about it, but me reply करतो, कॉलसुद्धा उचलतो सगळ्यांचे. गाईडसाठी तुम्ही कधीही रीच करू शकता. आणि येऊन आपल्या यूट्यूब चॅनल सगळं गायडन्स इथं भेटेल, त्यामुळं सबस्क्राईब करून, लाईक करून लगेच हा व्हिडिओ फॉरवर्ड करायचा आहे तुमच्या मित्राला. कन्फ्युजन आहे C++, Java आणि Pythonमध्ये. मित्रा, सगळीकडे करिअर आहे, काहीही कर, करिअर आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.